मधी मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला का हो डॉक्टर मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचा ना आता परत दंड ठोपटले मग दोनच महिने झाले दोन वर्ष झाली आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा बोला राव जनतेने पाच वर्ष निवडून दिलं दोन वर्षातच राजीनामा द्यायचा लोक जोड्याने मारतील रो आपल्याला असं करू नका खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही मी आपल्याला स्पष्ट सांगतो ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मागं मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती माझ्यावर मी भोसरी शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं अंल। निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व वा चांगलं आहे दिसायला राजमिंडा आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील परंतु मित्रांनो नंतर, नंतर नंतर दोन अडीच महिने दोनच महिने झाले दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा म्हटलं राह जनतेरी पाच वर्ष निवडून दिलं दोन वर्षातच राजीनामा द्यायचं लोक जोड्याने मारतील रो आपल्याला असं करू नका काय अडचण काय नाही मी कलावंत आहे दादा माझ्या वेगवेगळ्या वेग प्रकारचे नाटक असतात चित्रपट असतात त्याच्यावर परिणाम आहे दादा आणि मी मित्रांनो मी खोटं बोलणार नाही मी तोंडावर असं समोरासमोर करी मी म्हणलं तसं करू नका दिसायला खराब दिसतंय आता ते म्हणले मी सेलिब्रिटी आहे या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं कसं शक्य आहे मला माझी मालिका असते मग मा मला त्या ठिकाणी काम करावं लागतं मग ते कोण बघणार माझ्या व्यवसायावर परिणाम झाला माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते मी तरी त्यांना म्हणालो बाकीचे सगळे म्हणायचे अजित तूच आणलं आहे त्यांना आता तूच त्यांना समजून सांग तूच त्यांना समजून सांग मित्रांनो असं कसं कसं करत करत ते तर मागाशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही आहे आम्ही राजकारणी लोक काय करतो एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची खोटं नाही सांगत तुम्ही देशात बघा आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात राहतात की नाही निवडून येतात काही ठिकाणी सनी उभा राहतो धर्मेंद्र उभा राहतो गोविंदा उभा राहतो काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे शत्रुना। राजेश खन्ना शत्रुघ्न सिन्हा किती नाव देऊ एवढे नटी पण उभे राहते नट पण उभे राहतात आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते आणि मग नंतर म्हणले नाही रो हे आपलं काम नाही राजीनामा हो, दिलं दिलं सोडून मित्रांनो शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला चांगला दिसायला विसायला पिळबिळी मशावर मारलं की काय दिसतंय राजबंडा आणि ते आपण दे बटणं दाबतो त्याच्यात आमच्याही चुका आहे आम्हालाही आम्ही काही आंतरमनी नाहीये एखादा जण आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना तसं आपलं झालंय आता पुन्हा मध्ये मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला म्हटलं कहो डॉक्टर मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचा ना आता परत दण ठोपटले नाही म्हटले दादा जरा जरा वाटायला लागले परत उभं राहू अरे असं कसं चालेल आपले प्रश्न सुटले पाहिजे मित्रांनो इतके महत्त्वाचे प्रश्न सध्या आपल्या सगळ्यांच्या समोर आवासून आहेत रेल्वेचे प्रश्न आहेत आत्ताच कोणीतरी बोलत असताना मला वाटतं